हाय फ्रेंड, माझं नाव नेहा आहे. माझं वय वीस वर्षे आहे. मी सध्या कॉलेजला शिकत होते. मी एका शहरात राहत होते. माझी मोठी बहीण शीला, तिचं नुकतंच लग्न जमलं होतं, पण तिला एका खेडेगावात दिलं होतं, कारण तिचा नवरा समीर मोठ्या नोकरीला होता. त्याचं शहरामध्येही घर होतं, पण तो काही दिवस गावाकडेच राहणार होता. दोघांनी एकमेकांना पसंत केल्यामुळे त्यांचं लग्न जमलं होतं आणि त्याची तारीख देखील काढण्यात आली होती. माझी फायनल इयरची परीक्षा झाल्यानंतर त्या दोघांचं लग्न झालं होतं. तालुक्याच्या एका मोठ्या हॉलमध्ये त्या लोकांचं त्या दोघांचं लग्न मोठ्या थाटामाटात पार पडलं होतं. यासाठी माझ्या बाबांना मोठा खर्च आला होता, पण आपल्या लेकीच्या सुखासाठी त्यांनी हे सर्व केलं होतं. लग्नानंतर काही दिवसांनी माझ्या बहिणीने मला तिच्याकडे बोलावलं होतं. मलाही सुट्टी असल्यामुळे मी तिच्याकडे राहण्यासाठी आले होते. त्यावेळी भाऊजींचा व तिचं चांगलं चाललं होतं. माझी बहीण एवढी सुंदर असतानाही भाऊजींचं बाहेरच्या मुलीबरोबर लफडं होतं, हे मला नंतर समजलं होतं. त्यामुळे त्यांच्यापासून मला थोडं सावध राहायचं होतं. माझ्या बहिणीप्रमाणे मी देखील दिसायला खूपच सुंदर होते. घरात कोणी नसलं की भाऊजी माझ्याजवळ यायचे आणि बराच वेळ माझ्या सगळ्या देहावरून नजर फिरवायचे. त्यामुळे माझ्या लक्षात आलं होतं की भाऊजीने आता त्यांचा मोर्चा माझ्याकडे वळवलेला आहे. एके दिवशी माझ्या बहिणीने तिच्या सासूसासऱ्यांना दवाखान्यात नेले होते. त्यावेळी घरी कोणीही नव्हतं, कारण सकाळी भाऊजी पण कामावर गेले होते. पण कामावर जाण्याचं त्यांनी फक्त नाटक केलं होतं. थोड्या वेळाने ते थोड्या वेळाने घरी कोणीही नाही हे पाहून ते पुन्हा माघारी आले होते. ते मला म्हणाले, आज माझी तब्येत बरी नाही, त्यामुळे मी कामावरून परत आलो आहे. ते आल्यावर मी त्यांना चहापाणी दिला. नंतर त्यांच्या बेडवर जाऊन पडले होते. त्यांनी झोप त्यांना झोप येतच नव्हती, कारण त्यांचं सारं लक्ष माझ्याकडेच होतं. मला त्यांनी सुरुवातीला डोकं दाबण्यास सांगितलं. मलाही वाटलं खरोखर त्यांचं डोकं दुखत असेल, पण नंतर लक्षात आलं की ते माझा हात खाली खाली नेऊ लागले होते आणि सर्व काही दाबून घेऊ लागले होते. थोड्या वेळात मला त्यांनी त्या कामासाठी चांगलेच तयार केले होते. माझी पहिलीच वेळ होती, त्यामुळे मी चांगलेच घाबरले होते. हळूहळू त्यांनी मला गरम केल्यावर समोरचा दरवाजा बंद केला आणि त्यांच्याच बेडवर मला त्यांनी बराच वेळ नको ते करून घेतलं. यामुळे मी चांगलीच दमले होते. मी त्यांना म्हणाले होते, भाऊजी थोडं हळू, कारण या कामासाठी मी नवीनच आहे. पण ते काही ऐकत नव्हते. उलट ते जोराजोराने माझ्याशी एकरूप होऊन एकरूप होऊन सर्व काही करत होते. बराच वेळ ते झाल्यानंतर माझी बहीण येण्याचा टाईम झाला होता. यामुळे त्यांनी मला सोडलं होतं. मी पटकन कपडे घातले आणि पहिल्यासारखे तयार झाले होते. थोड्या वेळाने माझी बहीण तिच्या सासू सासऱ्यांना घेऊन आली होती. माझं वागणं आणि चालणं पाहून माझ्या बहिणीच्या लक्षात आलं होतं की आपला नवरा अचानक घरी आलाय म्हणजे नक्कीच आपल्या बहिणीची काहीतरी त्याने बहिणीशी काहीतरी केलं असणार. पण ती मला याविषयी काहीही बोलली नाही आणि माझीही तिला सांगण्याची हिंमत झालीच नाही. पुढे दोन दिवस मी तिथेच राहिले आणि पुन्हा माझ्या आईबाबाकडे येऊन राहिले.